नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. लोणचं हा बऱ्याच जणांचा वीक पॉईंट असतो. लोणचं जर ताटात नसेल तर जेवण झाल्यासारखं वाटत नाही. तर ह्याच सगळ्या खवय्यांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत चटपटीत असं मिरचीचं लोणचं. चला तर मग बघूया हे इन्स्टंट मिरचीचं लोणचं कसं करायचं ते.
तर त्यासाठी इथे आपण तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेल छान तापलं की आपण त्यात मोहरी घालून घेणार आहोत. जेवणाचा आनंद द्विगुणित व्हावा म्हणून जेवणासोबत लोणचं नक्की असतं, पण हे लोणचं तयार करण्याची एक विशिष्ट पद्धत असते. आता आपलं मोहरी छान तडतडलेली आहे, आपण त्यात हिंग घालून घेऊया. हिंगाचं प्रमाण थोडं जास्तच असावं जेणेकरून लोणच्याला छान अशी टेस्ट येते. आता ही फोडणी थंड होईपर्यंत आपल्या ह्या ज्या गावठी मिरच्या आहेत त्या आपण चिरून घेऊया. ती चिरण्याची देखील एक वेगळी पद्धत आहे. सर्वात प्रथम ह्या मिरच्यांना ऊन दाखवलं आहे. ह्या मिरच्यांमधलं पूर्णतः पाणी काढून घेतलेलं आहे. असे ह्या मिरच्यांचे दोन भाग करून घ्यायचे. जर का मिरची मोठी असेल तर ती मध्ये चिरून परत त्याचे दोन भाग करून घ्यावेत. तर अशा प्रकारे आपण सगळ्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. आता आपण 1 चमचा तेलात मेथी घालून घेतलेली आहे. ती छान खमंग अशी परतून घेऊया आणि मिक्सरला त्याची बारीक पूड तयार करून घेऊया. हे इन्स्टंट मिरचीचं लोणचं तयार करण्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरच्यांची निवड करू शकता. आता आपण ह्या ज्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत त्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. एका वाटीमध्ये आपण हळद घेतलेली आहे, त्यावर गरम केलेलं तेल ओतून घेऊया जेणेकरून त्या हळदीचा रंग मिरच्यांना खूप छान येईल. आता तेल गरम करून घातलेले हळद पावडर आपण ह्या मिश्रणात घालून घेऊया आणि सगळं मिश्रण छानपैकी एकजीव करून घेऊया. हिरव्या मिरचीचा आस्वाद घ्यायला सर्वांनाच आवडतो. अनेक जण जेवताना तोंडी लावण्यासाठी मिरचीचा आस्वाद घेतात. आता आपण ह्यात परत एकदा कच्ची हिंगाची पावडर देखील घालून घेऊया. मगाशी आपण फोडणीत हिंग घालून घेतलेला होता, ह्यात आपण मोहरी पावडर देखील घालून घेऊया. तर अशा प्रकारे चटपटीत मिरची ताटात असल्यावर जेवणाची लज्जत नक्कीच वाढणार. आपण जी मेथी पावडर करून घेतलेली आहे ती देखील ह्यात घालून घेऊया आणि हे सगळं मिश्रण आपण हाताने एकजीव करून घेणार आहोत.
हा सगळा मसाला त्या मिरच्यांना असा छानपैकी चोळून घेणार आहोत, तरच तो मसाला त्या मिरच्यांमध्ये आत शिरेल आणि त्याची चव छान येईल. आता आपण जी फोडणी करून घेतलेली होती ती थोडी थोडी ह्यावर घालून घेऊया आणि परत एकदा ही सगळी हातानेच एकजीव करून घेऊया. शक्यतो चमच्यापेक्षा हाताने हे एकत्र करून घेतल्याने त्याची छान अशी टेस्ट येते. छान असा सगळा मसाला त्या मिरच्यांना लागलेला आहे. कधी कधी तिखट, चटपटीत आणि मसालेदार खावंसं वाटलं की आपण अशा चटण्या मिरच्यांकडे नक्कीच वळतो. आत्तापर्यंत तुम्ही मिरचीची भजी, मिरचीचा ठेचा खाल्ला असेलच, तर अशा प्रकारे इन्स्टंट मिरचीचे लोणचं देखील ट्राय करून बघा. आता हे लोणचं स्टोअर करताना एक विशिष्ट पद्धत आहे. सर्वात प्रथम आपण काचेची बरणी घेतलेली आहे आणि त्यात तळाशी आपण जी फोडणी करून घेतलेली होती ती घातलेली आहे. वर हे मिरचीचं लोणचं घातलंय आणि परत वरून आपण फोडणी घालून घेणार आहोत आणि मग झाकण लावून घेणार आहोत, जेणेकरून ते लोणचं छानपैकी टिकेल. ताटातल्या स्वादिष्ट भोजनाची चव वाढवणारं इन्स्टंट मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे.
तर असं हे चटपटीत स्वादिष्ट इन्स्टंट मिरचीचं लोणचं तोंडी लावणं म्हणून तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.